नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? मी सुद्धा बरा आहे आणि का माझी फॅमिली सुद्धा बरी आहे. तर कसे आहात तुम्ही सांगा. खूप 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 दिवसांनी व्हिडिओ केलेला आहे. तर निमित्त आहे गणपती विसर्जनाचं.
दिवसांनी व्हिडिओ नाही केला म्हणा.
व्हिडिओ केलेला आहे, याच्या अगोदर केले नव्हते व्हिडिओ, आता केलेला आहे. मला सांगते कसं बोलायचं. तर निमित्त आहे गणपती विसर्जनाचं. तर गणपती आलेला सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला नाही आहे. घरामध्ये गौरी होते त्याचे सुद्धा व्हिडिओ मी टाकलेले नाही आहेत. आणि आता टाकत आहे डायरेक्ट गणपती जातानाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आता गणपती आमची एका चाललेली आहेत. तुम्हाला मी गणपती दाखवतो आणि गणपती दाखवताना आरती करायची आहे अगोदर. बघा हे कसं लाज होत्यात, नको म्हणतात व्हिडिओमध्ये यायला काही पण. चला आरती करतो गणपती आमच्या. आरती केल्यानंतर गणपती जाणार आहे. व्हिडिओ आमचा कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आरती चाललेली आहे, गणपतीची आरती तयार केलेली आहे. हे बघा आमचा गणपती छान आहे का गणपती?
हो.
हे असं गणपती पशी उभा राहा सर्वांनी, फोटो काढायचं सगळ्यांचं. थांबा, चोवीकडे तोंड कर.
जयदीप पण मी इकडं.
हा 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 छान.
असा हात जोडा, हात जोडा.
बोट काढ रे तोंडातलं. आता आमच्या गणपतीचं विसर्जन मिरवणूक आहे, विसर्जन आहे. तर तुम्ही या. बघा आमचा गणपती किती छोटा आहे, छान छान टोप घातलाय आम्ही त्याला, फेटा, गळ्यामध्ये मोत्याची माळ, चिक्क मोत्याची माळ घातलेली आहे, फळं वगैरे ठेवलेत. हे आमचे गणपतीचं डेकोरेशन छोटंच केलं आहे, साधं सिंपल. ह्या वर्षी काही मोठं डेकोरेशन केलेलं नाही आहे, साधं आपलं व्हाईट कपडा लावलाय. आणि गणपती बघा आमचा छान आहे का? आवडला तर सांगा. आरतीची तयारी चाललेली आहे. आरती ए टाळ कुठे आहे? टाळ टाळ कुठे आहे?
काय माहिती.
हां हां चला बिला टाळ आण. थांब चिव, तुला हे कळत. थांब, वात तुझी आहे ना हे पेटवायची. थांब ग, त्याला बुडवायच्या आधी. ए शिवाय देऊ नका रे.
तुम्हाला
तुझा टाळ कुठे आहे? दुसरा टाळ कुठे आहे? होय रे.
आईने ठेवलाय.
थांबा, आरती करायची आता. कापूर जोडायला लागले. ए तू ताट धर, अंदाज ताट धर, आणायला ताट धरत दे रे. दोघ जण ताट धरा. चिव तू ताट धर ग. हा दे दे ह्याला आरती उशीर उशीर. टाळ वाजव तू, टाळ वाजव चिव. आणू दादा तू आरती तर ताट धर. चल, तीन ताट नसते देवाला. हा आणू धरून दे रे हिला असं. हा धर दोघांनी धर, तू पण इकडून.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, शुभकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी जळखे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रंझुंती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन
मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रमेय आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया.
लवकर या.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
चला आरती द्या सर्वांना, आरती द्या तिच्या सगळ्याला आरती दे, इकडे दे, आरती दे.
तुला मार खाल्ला असता सांगतोय माझा.
तुला बी आरती घे.
लागलेलं आहे.
ए, फुकायची नसती देव बाप्पाच्या.
जसं साखर शेंगदाणे गणपतीला ठेवायला पेढे आणले होतेच काल रात्री जायचं होते म्हणून ताजा ताजा दुर्वा आणलाय. गणपती बाप्पा जरी गणपती बाप्पाच्या पाया पड, सुखी ठेव म्हणाव.
घे ते फडक्याच्या खाली ठेव, खाल्लं गरम होईल.
सुखी ठेव देवा.
पप्पा मला प्रसाद नको, प्रसाद पाहिजे.
चला गणपती बाप्पा निघाले आपल्या गावाला. गणपती सगळं कुणी घेणार गणपती? हा एकच गणपती आहे, मग तिघं तिघं कसं चौघ घेणार मग?
मी. आता तर जय जय बाप्पा, एक काम करू, आत्यांचा गणपती जिथं टाकलाय ते गणपती आपण माघारी आणू.
तसं नसतंय, पुढच्या वर्षी गणपती येणार. चला गणपती आता लाईन लावा अशी एक मागे एक. इथं आणू हा पाया पडायचं सगळ्यांनी गणपतीच्या बाजूला सरकायचं. चला ए पाया पड. हा हा सरका बाजूला. हा जयदीप पाया पड आता. चला हा सरक साईडला. हा सरका साईडला. हा पडा पाया.
पडा.
हा शाबास, मी पण पडतो. जय गणपती बाप्पा गणराया, सुखी ठेव लेकरं बाळ सगळे सुखी ठेव, सगळी दुनिया सुखी ठेव.
टाकले बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
गणपतीला टाकले बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया रे मोरया.
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा. 1 2 3 4. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. होय, नको रडू रे. काय म्हणली?
भरा की
गणपती चालले तर खोटं खोटं रडतंय.
चल ए, जय, चल.
अनुज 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 त्यापाशी दे. अनुज हलवायचं नाही सारखा गणपती. जा घे साहेब, गाडी फिरवळ तुझी जा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सरळ दे ह्याच्या, सरळ दे ह्याच्याकड.
थांब थांबे, एकदा ह्याला, एकदा भैयाला, एकदा तुला.
अनुज थांब. हा हा हा, आता तुझी बारी आता.
इकडे ये, ये ये.
हा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ये इकडे, चल.
देत असतंय भाऊ आधीच.
सोड तिकडं.
हा घे. नाही नाही, हा हा
चल, आपण दोघं जाऊ, चल. थांब, चल, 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 पिल्या.
बघ ये ना. रडू नको, रडू नको. हा
दे इकडं,
काय रडू नको.
दे इकडं. नको जाऊ, जाऊ दे गणपती बाप्पाला. सोड सोड, रड नको.
हा चालले गणपती बाप्पा चालले. होय, नाही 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 चालले.
चल चल, घे, चल चल चल, आपण जाऊ, चल दाजीन आपण जाऊ, चल चल
घे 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 तुझ्याकडे, घे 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 तुझ्याकडे, घे घे घे
काका पपला पण पाठवा.
गणपती. हाय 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 हाय. बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
नको नको पुढं सर. अरे एवढी नसेल पुढं.
मंगलमूर्ती.
थांब, पिल्याला घेतो.
ए कुठे जाता? नदीला तर रोडला थांबा, आलो.
द्यायला लागतील रे.
गणपती बुडवाय आलेलो आहे आम्ही आता नदीला. हे बघा पाणी मस्तपैकी. तिथं आपला गणपती बाप्पा आल्यात.
होय, पैसे किती द्यायला लागतील? होडी बसायचं.
गणपती बाप्पा होडीत लोक चाललेत.
आम्हाला होलीत बसायचंय.
होडीत कशाला होडीत?
हा होली, चला.
200-200 रुपये घेत असतील की 100-200 रुपये.
बघ चालले गणपती बाप्पा गावाला. मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
बाबा, तो गणपती गायब झाला.
गेले गणपती बाप्पा. गणपती गेला गावाला, चैन पडे ना आम्हाला. तो चालले गणपती सगळे. हा?
आपण होलीत बसून जायचं.
होडीत बसून.
मला चालवायला येते.
गणपती बाप्पा. हा.
मला चालवायला येते होली.
हो, गणपती
येऊ शकतो.
तुटले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी. बाय बाय, टाटा करा गणपतीला.
पेटी.